नमस्कार, मी सौ वंदना तरकसे स्व अनुभूतीमध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहे. आषाढीचे वेध लागे हुर हुर, जाऊ सर सर पंढरीला. आषाढ महिना येताच सगळीकडे नवचैतन्य जाणवू लागते. गावागावातून वारकरी विविध दिंडींद्वारे पंढरीच्या दिशेने कूच करू लागतात. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ. संसारातील सर्व सुख दुःख, अडचणी, चिंता घरीच ठेवून एका ध्येयाने, भक्तिभावाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक वारकरी विठुनामाचा गजर करत पायी पंढरपूरकडे मार्गक्रमण करतात. पंढरपूरचा विठोबा अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत. या सावळ्या विठ्ठलाची मोहिनी शतकानुशतके साधू संतांसह सर्वसामान्य लोकांनाही तेवढीच पडली आहे. सावळ्या विठ्ठला तुझ्या दारी आले, विसरून गेले देहभान. गोजिरे ते रूप पाहुनिया डोळा, दाटला उमाळा अंतरी माझ्या. हे अनुभवण्यासाठी वा विठ्ठल सावळा उभा विटेवरी, चंद्रभागे तीरी पांडुरंग. विठ्ठलाचे ते मनोहर रूप अंतरंगात साठवण्याच्या ओढीने पाऊले ऊन, पाऊस, वादळ, वारा कशाचीही तमा न बाळगता ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम किंवा ज्ञानबा तुकाराम असे म्हणत माहेरच्या ओढीने पंढरपुरास निघतात. अनेक जातीधर्माचे लोक, गरीब, श्रीमंत, उच्च नीच, स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव न बाळगता बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव अशा उदात्त भावनेने शिस्तबद्धतेने मार्गक्रमण करतात. माऊली माऊली म्हणून परस्परांच्या पाया पडत, प्रत्येकाच्या हृदयात भगवंत पाहत, तल्लीनतेने गात नाचत, जे मिळेल ते समाधानाने खात, कुठेही वृक्षाखाली विश्रांती घेत, मजल दर मजल करत हे पुढे जात असतात. ठिकठिकाणी त्यांचे उत्साहात स्वागत करून त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करणारी तसेच त्यांना आरोग्यसेवा पुरवणारी मंडळी अगदी निष्ठेने, तत्परतेने, श्रद्धेने त्यांचे काम करत असतात. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ याची प्रचितीच या निमित्ताने येते. भागवत धर्माबरोबरच मानवता, सहिष्णुता, सद्भाव, सदाचार, समता, बंधुता यांची पताका फडकवणारी ही वारी सामाजिक बांधिलकी जपत मानवतेचे व भक्तीचे उदात्त दर्शन घडवत वर्षानुवर्षे चालू आहे.
जनमानसामध्ये सात्विकता, श्रद्धा, आपुलकी, विश्वास, आदर निर्माण करण्याचे काम ही पंढरीची वारी अनेक वर्षांपासून करत आहे. विठ्ठलाचा नामघोष करत, नाचत, गात, खेळत, फुगड्या खेळत, रिंगण घालत लाखो भाविक आषाढी एकादशीस पंढरपुरात पोहोचतात. शेगावाहून श्री संत गजानन महाराज पालखी, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकोबारायांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीरांची अशा अनेक पालख्या प्रतिवर्षी नित्यनेमाने पंढरपुरात दाखल होतात. या पालख्यांबरोबरच मानाचे अश्वही या दिंडीत सामील असतात. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर असे दृश्य ठाई ठाई दिसू लागते. चंद्रभागेत स्नान करून आता सर्वांना ओढ लागते ती विठुरायाची. चालला गजर जाहलो अधीर, लागली नजर कळसाला, पंचप्राण झाले डोळ्यामध्ये गोळा, देई दर्शनाला विठुराया, अशी भावविभोर अवस्था सर्वांची होते. आणि ते परब्रह्म सावळे रूप बघताच भाविक कृतकृत्य होतात. ईश्वरी तत्वाशी तादात्म्य पावण्याची अनुभूती घेतात. अशी ही धार्मिकतेबरोबरच सामाजिक एकतेचे, बंधुभावाचे दर्शन घडवणारी वारी प्रत्येक जीवात ईश्वर बघायला शिकवते. सहज भावाने, नामभक्तीने निष्काम कर्मयोग शिकवत जीवनाचे सारच सांगते. खरंय ना? आषाढी एकादशी कशी व का करावी, नियम व पूजा विशेष पुढच्या भागात. माझे विवेचन आपणास योग्य वाटत असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये पांडुरंग हरी लिहा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद. जय श्रीहरी.